अनवाणी पायाने होळीच्या दिवसापासून ते रंगपंचमीपर्यंत गावातून प्रवास करण्याची अनोखी प्रथा अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील चिंचवणे गावची धुळवडीच्या दिवशी सर्व गावकरी मारुती मंदिरासमोर मोठ्या थाटामाटात लेझिम काठीचा खेळ खेळला जातो. वेताळेश्वर देवाची यात्रा भरते. गावातील परगावी कामाला असणारे सर्वच नोकरदार या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. जुन्या परंपरेनुसार संबळ, ताशा, सनईच्या तालात भाविक फेर धरतात. तर या यात्रेचे मुख्य आकर्षण असते ते रखरखत्या उन्हात अनवाणी पायाने दगडाची सुमारे 150 किलो वजनाची गोटी एका प्रयत्नात खांद्यावर घेऊन मंदिराला प्रदक्षिणा मारणे. परिसरातील मोठे भाविक भक्त येथे उपस्थित होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतात. येथे होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुळवडीच्या दिवशी वेताळबाबांची यात्रा भरते. सर्व लहान थोर एकत्र जमतात. पाहुणे रावळे व त्या गावच्या लेकी माहेरला येत असतात. येथील होळी व धुळवड वेगळ्या पद्धतीने साजरी करतात. एकदा होळी पेटली की त्या होळीच्या परिसरात सर्व लहान थोर पायातले पायतान वापरत नाही. धुळवडीच्या दिवशी वेताळबाबांची पूजा करून त्याची काठी बसवली जाते. या कार्यक्रमासाठी सर्व लहानपणापासून वृद्धांपर्यंत आपले योगदान देत असतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गावात येणारे सर्व पाहुणे व सर्व माहेरवाशिनी गावात प्रवेश करताना पायातील चप्पल काढून हातात घेतात व त्यांचे पाहून आपलेही पावले थबकतात व हळूच पायातली चप्पल हातात येते. आजीबरोबर असलेली नातवंडे सुद्धा आजींचे पाहून पायातली चप्पल हातात घेतात आणि अनवाणी पायाने गावात प्रवेश करतात. धुळवडीच्या दिवशी कामधंद्यासाठी शहराकडे गेलेल्या तरुण वर्ग मोठा उत्साही असतो. धुळवडीच्या सणाला गावी येण्यासाठी अगोदरच सुट्टी मंजूर करून घेत असतो आणि गावातील ज्येष्ठ माणसांच्या मार्गदर्शनानुसार वेताळबाबाच्या काठीचे नियोजन करत असतात. सकाळी 9 वाजेपासून सर्व गावकरी व पाहुणे गावात येत असतात. लगेचच लेझिमीच्या तालावर पाय थिरकायला लागतात. त्यानंतर बेंजोच्या तालावर तरुणाई थिरकते. अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे वेताळबाबाची गोटी उचलणे. ही गोटी साधारण 130 ते 140 किलोची असून बरेच तरुण ही गोटी उचलतात व मंदिराला फेरी मारतात. गोटी उचलणाऱ्या तरुणांचे सर्व गावकरी कौतुक करतात. लाऊडस्पीकरवर सुरेश कवटे यांची जाहिरातबाजी अखंडपणे चालू असते.
सगळं अगदी शांततेत चाललेलं असतं. पुढे लगेचच मंदिरातून सजवलेली वेताळ बाबाची काठी काढतात व होळीला भेटून आणतात. काठी नाचवली जाते. मंदिराला प्रदक्षिणा घालून काठी वेताळ बाबाच्या चौथऱ्यावर विधीपूर्वक बसवली जाते. विधी नियमानुसार करतात की नाही हे पाहण्यासाठी जुने जाणते फेटेवाले वृद्ध लक्ष ठेवून असतात आणि गावातीलच परंतु शहरात गेलेल्या तरुणांशी हितगुज करतात की आपली परंपरा आणि संस्कृती कायम अशीच चालू ठेवा. आपल्या या संस्कृतीचे जतन करण्यासाठी असेच गावाकडे येत चला. सर्वांनी जिथे असाल तिथे एकोप्याने राहा. आपल्या गावात येणाऱ्या माहेरवाशिणींचा, पाहुणे रावळे यांचा आदर करा. एकदाची वेताळ बाबाची काठी बसल्यावर मात्र इतका वेळ शांतपणे कार्यक्रम बघणारे खूपच धांदळ करतात. नवीनच कार्यक्रम बघणाऱ्यांना नेमके काय झाले हे कळत नाही, परंतु तेथे काहीही झालेले नसते. प्रत्येकजण नारळ फोडण्यासाठी धडपड करत असतो. तो मनासाठी नाही तर नारळ फोडून शेरणी वाटून सगळ्यांना जेवणाची घाई झालेली असते. कारण धुळवडीला पूर्वज उपाशी ठेवतात, त्यांना जेवू घालायचे असते. सर्वांना पुरणपोळीचे जेवण दिले जाते. एव्हाना 3 वाजलेले असतात. या दिवशी कुठेही पाणी आणि रंगाचा वापर होताना दिसत नाही. बघा एकदा तुम्ही पण भेट देऊन धुळी पाडव्याला. चिंचवणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. वेताळेश्वराचं मंदिर असू द्या, मारुतीचं मंदिर असू द्या, या मंदिरांची पूजा करणारे,
वाळीबाडे.
या मंदिराची पूजा करणारे वाळीबा डगळे यांचं मत आपण जाणून घेऊया.
तर 10-20 वर्षापासून मी इथं मंदिरात पूजा करतो आहे आणि तसेच जे असणारे बुवा समजा गावामध्ये ग्रामदैवत आहे, मारुती मंदिर आहे, वेताळेश्वर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं आहे, असे त्या ठिकाणी आहे. आणि तिथं मी आपला संध्याकाळी सकाळी हरिपाठ म्हणा, मग काकडा या अशा आरती हे करून आणि पूजा करीत असतो. आणि सालोबाजप्रमाणे आमच्या इथं बुवा समजा सप्ताह होतो, आणखी काठीचा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमामध्ये सगळे मंडळी सहभागी होऊन आणि अगदी बुवा उत्साहानं कार्यक्रम साजरा करतात. लहान मोठे जरी असले तरी तिथे कोणाचे हेवेदावे नसतात. आणि
या यात्रेसाठी तुम्ही अशी काही खास वेगळी तयारी करतात का?
वेगळ्यासाठी तयारी मिळून काहीच नाही, पण मग जे परंपरा चालत वडिलांच्या पद्धतीप्रमाणे जे आलेलं आहे त्या पद्धतीप्रमाणे संध्याकाळी होळीचा सण साजरा करतोच. तिथं बुवा गायन भजन म्हणा, तमाशा का असं काही लोकनाट्य हे सादर केलं जातो परंपरा पद्धतीप्रमाणे. आणि मग तिथून पुढं परत सप्त्याचा कार्यक्रम असतो. असे अनेक कार्यक्रम असतात. तर सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्ही अशा पद्धतीनं पार पाडतो का बा सगळे लहान थोर एकत्र येऊन आणि चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम. आमची काही तरुण मंडळी आहे, शिक्षक मंडळी आहे, असे काही पोरंसोरं अजून त्यांना उत्साह वाढतो आणि त्यांच्यामुळं आम्हीसुद्धा आणि कार्यक्रम व्यवस्थित करतो.
धन्यवाद तुमचे, धन्यवाद.
आज या ठिकाणी मौजे चिंचवणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या खेडेगावामध्ये आपण Surajya Newsच्या माध्यमातून पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी धुळवड हा परंपरेनं चालत आलेला उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. या गावचे सरपंच सीताराम डगळे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सीताराम डगळे, हा जो सण आहे हा केव्हापासून आणि कशा पद्धतीने साजरा केला जातो हे आपण थोडक्यात सांगावं.
सालाबादप्रमाणे आमच्या चिंचवणे गावी होळीनंतर पाडव्याच्या दिवशी हा कार्यक्रम साजरा केला जातो. त्या दिवशी मुंबई बाहेरील खेड्यापाड्यातून लोक जमा होतात. परंतु एक असा नियम आहे, पूर्वीपासून गावात चप्पल घालायची नसते या दिवशी. नंतर मग गोटीचा कार्यक्रम होतो. गोटी ही 150 ते 200 किलोची गोटी ते तरुण मुलं उचलले जातात व ते मंदिराला प्रदक्षिणा घालून जागेवर येतात. तसेच ह्या गावात काठीचा कार्यक्रम हा पूर्वीपासून वंश परंपरेने चालत आलेला आहे, त्याला मर्यादा नाही. ही वंश परंपरेजवळ 100-200 वर्षापूर्वीची परंपरा आहे. हे देवस्थान जागृत असून हे नवसाला पावणारं जागृत आहे.
शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आजही तरुण पिढी त्याच पद्धतीने सुसंस्कृतपणे राबवत आहे. अनवाणी पायाने भर दुपारच्या वेळेला या ठिकाणी हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. पहिलवान मुलं गोटीचा कार्यक्रम साधारणतः 150 ते 200 किलोची गोटी ही मुलं उचलून मंदिराला प्रदक्षिणा घालत असतात. यानंतर या गावचे तरुण कार्यकर्ते सोमनाथ शिंगाडे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
सालाबादप्रमाणे आणि पूर्वजांप्रमाणे वंशप्रमाणे आमच्या गावामध्ये हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, या ठिकाणी आमच्या गावामध्ये 5 दिवस चप्पल गावातील कोणतीही व्यक्ती घालू शकत नाही. याप्रमाणे गावामध्ये जो काठीचा कार्यक्रम, गोटे उचलण्याचा कार्यक्रम हा पूर्वीपासून परंपरेने चालू केलेला आहे आणि ती तरुण मंडळी, जो तरुण वर्ग नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेला आहे, ह्या जास्तीत जास्त हा मुंबई ठिकाणी नोकरीसाठी गेलेला असताना सहकुटुंबासह या ठिकाणी तरुण वर्ग, जुने जाणते लोक सर्व एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या आनंदाने उत्सव साजरा केला जातो. ह्या ठिकाणी गोटीचा आणि काठीचा हा दोन्ही कार्यक्रम हे अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उत्कृष्ट पद्धतीने गोटी ही 200 किलोच्या साधारण 200 किलो असेल अशी उचलून ती मंदिराला प्रदक्षिणा घालून ती परत त्या ठिकाणी आणून ठेवणे अशा पद्धतीने हा 25 ते 30 हे असे तरुण वर्ग उचलून गोटीचा कार्यक्रम साजरा केला जातो.
चिंचवणे या गावामध्ये आले. अतिशय पारंपरिक पद्धतीने हा गोटी उचलण्याचा कार्यक्रम असू द्या किंवा काठीचा कार्यक्रम असू द्या, अतिशय तरुण उत्साही दिसतोय. रखरखत्या उन्हामध्ये आज आपण पाहतोय की ही तरुण मंडळी अक्षरशः 150 ते 200 किलोचं गोटी आपल्या खांद्यावर उचलून पूर्ण मंदिराला साधारण 200 मीटर इतक्या लांबीच्या अंतरावर गोटी उचलून आपल्या मर्यादेप्रमाणे, आपल्या क्षमतेप्रमाणे 1, 2, 3 असे चक्कर मारतात. पारंपरिक वाद्याचे जतन करत आपण इथे बघतोय की अतिशय ह्या गावकऱ्यांनी सुबक असा कार्यक्रम वर्षानुवर्ष परंपरेनुसार चालू झाला. आपल्याबरोबर या गावाचे मार्गदर्शक असे प्रकाश डगळे सर आपल्यासोबत आता या कार्यक्रमाबद्दल थोडीशी माहिती देत आहेत. प्रकाश डगळे सर, आपण सांगाल की हा कार्यक्रम कसा चालू झाला आणि याचं नियोजन कसं असतं, कोण याचं कार्यक्रमाचं नियोजन करतं?
तसं पाहिलं तर या गावामध्ये पूर्वीपासून इंग्रजांच्या काळापासून मी रात्री चौकशी केली, खूप अनादी काळापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि आम्ही हळूहळू या कार्यक्रमामध्ये थोडक्यात बदल करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नोकरदार वर्ग मुंबई, पुणा या इथून सर्व हिरिहिरीने भाग घेतात आणि या कार्यक्रमामध्ये सर्व आबालवृद्ध 10 वाजेपासून काठी परसणीपर्यंत सर्वजण चप्पल वापरत नाही. सर्वांचं हे एक आराध्य दैवत असा आमचा वेताळ बाबाची यात्रा असते आणि या दिवशी अगोदर सकाळी आम्ही लेझमाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर 150 ते 175 किलो वजनाचा गोटीचा उचलण्याचा कार्यक्रम असतो. त्यानंतर काठीची मिरवणूक निघते आणि भक्तगण काठी परसणी लागतात आणि शेवटी नारळ फोडून या कार्यक्रमाची सांगता होते.
आज आपण बघतो या होळीच्या धुळवडीच्या कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांना अगदी होळीच्याही दिवशी पुरणपोळीचं जेवण आणि दुसऱ्याही दिवशी धुलिवंदनच्या दिवशी पुरणपोळीचं जेवण ही ग्रामस्थ आलेल्या पाहुण्यांना खाऊ घालतात, त्यांचा आदरातिथ्य करतात. याचसोबत या कार्यक्रमाला अतिशय उत्साहीपणे मदत करणारे अनिल डगळे सर यांच्याशी आपण संवाद साधूया. सर, या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
होळी हा सण साधारणपणे आदिवासी भागामध्ये फार पूर्वीपासून साजरा केलेला सण आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे हा पाडवा हा सण साजरा करतात. अगदी हा आदिवासी समाजाचा हा असा सण असून या सणामध्ये सगळेजण हिरिरीने भाग घेतात. आजूबाजूची जी पाहुणे मंडळी आहे ती या कार्यक्रमासाठी उपस्थित असते. त्याचबरोबर जो नोकर वर्ग शहरामध्ये गेलेला आहे तो 100% या कार्यक्रमासाठी उपस्थित असतो. चालू वर्षी आमच्या गावामध्ये लेझिम नृत्याबरोबर लहान मुलांचा जिल्हा परिषद शाळेचा कार्यक्रम संदेश आते या गाण्यावर त्यांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि ज्याप्रमाणे तरुण वर्ग लेझिम नृत्यामध्ये भाग घेतो त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा या नृत्याची आवड निर्माण व्हावी म्हणून शाळेने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तर बेलवंडी श्रीगोंदा तालुक्यातील शिक्षक रवींद्र कचरे हा कार्यक्रम बघायला आले होते. त्यांचाही आपण मत जाणून घेऊया की त्यांना हा सुंदरसा असा छान कार्यक्रम कसा वाटला तो. कचरे सर, काय मत आहे तुमचं याबद्दल?
या धकाधकीच्या जीवनामध्ये अतिशय सामूहिक पद्धतीने सण समारंभ साजरे करण्याची जी परंपरा आहे ती आता लोप पावत चाललेली आहे. परंतु आमच्या अकोले तालुक्यातील चिंचवणे गाव हे आदर्श पद्धतीने हे सण समारंभ कशा पद्धतीने साजरे करावे याची ही अनोखी अशी परंपरा कायम जपत आलेला आहे. त्याचबरोबर या गावामध्ये आल्यानंतर या गावाचं जे काही सामूहिक आदरातिथ्य पाहुण्यांचं केलं जातं ही एक अतिशय उल्लेखनीय बाब आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे लेझिम नृत्य सादर केलं जातं, खरं तर अकोले तालुक्यातील सगळ्या गावांमध्ये पूर्वी लेझिम खेळले जायचे, परंतु ती परंपरा चिंचवणे गावाने आजपर्यंत टिकवून ठेवलेली आहे. इतर गावांमध्ये ती क्वचितच पाहायला भेटते. त्याचबरोबर रात्रभर होळीच्या भोवती बसून होळी पेटती ठेवली जाते. जवळजवळ इथली होळी 5 दिवस पेटत असते आणि कुठल्याही प्रकारचं ओलं लाकूड त्या होळीमध्ये टाकलं जात नाही. तर एक निसर्गपूजक होळी, निसर्गरक्षक जो आदिवासी समाज आहे त्यांची जी परंपरा जपली जाते की वाळलेलंच लाकूड जंगलामधून सगळे मुलं, तरुण मुलं, गावकरी जातात, जंगलातील वाळलेलं लाकूड आणतात आणि ते होळी पेटवतात. अतिशय चांगल्या पद्धतीने ही परंपरा या ठिकाणी साजरी केली जाते. हे होळीचं वैशिष्ट्य म्हणजे यंदा आम्हाला जगाच्या ज्या काही समस्या आहेत त्यांच्याशी आपण जागृतपणे राहिलं पाहिजे, यासाठी आता जो सैनिकांवर हल्ला झाला त्याच्यावर विषयी या सणांमधून जाणीव जागृती करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुलांनी अतिशय सुंदर असं लेझिम नृत्य संदेश आते हे या गाण्यावर सादर केलं. खरं तर ही ग्रामीण भागातील मुलांची देशाविषयीची तळमळ आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटली. त्याचबरोबर या ठिकाणी गोटी उचलण्याची जी परंपरा आहे, आजच्या जीवनामध्ये एक शरीर तंदुरुस्त कसा असावा हा संदेश यातून आपल्याला जातो की शरीर तंदुरुस्त असेल तर मन तंदुरुस्त राहतं आणि माणसं आपोआप जोडली जातात. याची ही परंपरा पाहुण्या रावळ्यांना सुद्धा इथं बोलावून ती गोटी उचलली जाते आणि 130 किलोची जवळजवळ ती गोटी आहे आणि ती सहजपणे उचलून एक नाही दोन प्रदक्षिणासुद्धा काही जणांनी घातल्या. आम्हाला खूप बरं वाटलं. या ठिकाणी जो काही सण समारंभ अशीच परंपरा चालत राहो आणि याचा आमच्या पुढील पिढीला सुद्धा असा वारसा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
निश्चितच सर, धन्यवाद तुमचे. सुराज्य वेब मीडिया, युवराज हंगेकर, मुख्य व्यवस्थापक, surajyanews, राजूर.